दसऱ्यानिमित्त म्हैसमाळ येथे सकल राजपूत परदेशी समाज बांधवांना दसरा मेळाव्याचे आवाहन करण्यात आले आहे. एल डी टाटू, शिवसिंग खोकड, नारायण उटाडे, दिनेश बलरावत, गोकुळ मीडिया, विजय मीडिया यांनी भोगलवाडी, लखमानवाडी व लाडसावंगी परिसरात आज समाज जागृती करण्यात आली. आपण बघतोय हे दृश्य आहे लखमानवाडी येथील. त्यावेळी आपल्यासोबत आहेत एल डी टाटू. यांनी सकल राजपूत समाज यांना उद्याच्या म्हणजे दसरा मेळाव्याच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. नेमकं काय घडलं आहे ते बघूया या व्हिडिओच्या माध्यमातून.
राजपूत परदेशी समाजाचा दसरा मेळावा म्हैसमाळ या ठिकाणी आहे. तरी येथील सर्व समाज बांधवांनी त्या मेळाव्यामध्ये सहभागी व्हावं. लहान थोर मोठे सगळ्यांनी सहभागी व्हावं आणि सगळ्यांचे मेळावा होतात. राजपूत परदेशी समाजाचा दसरा मेळावा होत नाही याची जाण कुठेतरी, याची खंत कुठेतरी समाजाला होते. म्हणून समाज जागृत व्हावं. समाज जागृत झाले म्हणजे ते आपले लेकरं बाळं जागृत होतात आणि आपला समाज पुढे जातो. खरी शिक्षणाची गरज आहे की समाज जागृत झाला पाहिजे आणि समाज जागृत होण्याचं साधन आहे शाळा. आणि या शाळेतून माध्यमातून मुलांना कळतं की मेळावा काय असतो आणि मेळाव्यानंतर काय आपल्याला आपल्या मागण्या काय, शैक्षणिक मागण्या काय, सामाजिक मागण्या काय, ह्या मागण्या आपल्या समाजाच्या लक्षात येतात. त्या लक्षात आणून देण्यासाठी आम्ही सकल समाजाच्या वतीने या ठिकाणी आलेलो आहे. माझी कळकळीची विनंती आहे, उद्या नऊ वाजता आपल्याला निघायचं आहे आणि दसरा मेळावा त्या ठिकाणी आपल्याला ऐतिहासिक दसरा मेळावा साजरा करायचा आहे. त्यानंतर आपण आपल्या घरचा दसरा मेळावा साजरा करायचा आहे. हीच जनजागृती करण्यासाठी आम्ही तळमळीनं आम्ही या ठिकाणी आलेलो आहेत. आणि जसं चुलीला आमंत्रण असतं त्याच पद्धतीनं आम्ही या ठिकाणी तुम्हाला आमंत्रण देण्यासाठी आलेलो आहे की आपण आपल्या समाजाच्या उन्नतीसाठी, प्रगतीसाठी, म्हणजे आपल्या जे लहान लहान मुलं आहे यांच्या प्रगतीसाठी. तुम्हाला काय वाटतं, कोण आपल्या मुलांसाठी भांडत नाही? एक महिन्यापूर्वी दुसऱ्या समाजानं आपल्या मुलांचे प्रमाणपत्र रद्द व्हावे म्हणून आपल्या तक्रार केली. आम्ही मंत्रिमंडळ बैठक त्या ठिकाणी जाऊन संबंधित मंत्र्यांना या ठिकाणी निवेदन देऊन आणि आपल्या समाजावर होणारा अन्याय आम्ही कुठले पेपरबाजी केली नाही आणि कुठल्या व्हॉट्सअपवर टाकला नाही आणि तो प्रश्न निकाली काढला. म्हणून आपल्या समाजावर होणारे अन्याय जे लढतात त्यांच्या मागे समाज उभा राहावं अशी मला या ठिकाणी वाटतं. तरी सगळ्यांना कळकळीची विनंती, आपण सहभागी व्हावं. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राणा.